गायींवर लंपी या विषाणूजन्य त्वचेच्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलेला आहे. यावर शासनतर्फे काय उपाययोजना केल्या जात आहेत, तसेच शेतकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे, या संदर्भात ॲग्रोवर्ल्डशी बोलताना जिल्हा पशुसंवर्धन विभागाचे उपायुक्त डॉक्टर प्रदीप झोड यांनी माहिती दिली आहे.
सद्यस्थितीमध्ये आपण बघितलं असेल की लंपीचा रोग प्रादुर्भाव आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये आढळून येत आहे. 10 जुलैला पहिली केस मुक्ताईनगरला आढळली होती. त्याचे सॅम्पल आम्ही पुण्याला DISला पाठवले होते, ते निगेटिव्ह आले. पण त्यानंतर मात्र धरणगाव आणि पारोळा आणि एरंडोल ह्या 3 तालुक्यामध्ये आपल्याला स्पोरॅडिक केसेस दिसून आले. त्याचे सॅम्पल जेव्हा आपण चेक केले पुण्याला DISने लॅबोरेटरीने, तर ते पॉझिटिव्ह आले. तर पॉझिटिव्ह आल्यानंतर आपण लगेच उपाययोजना प्रशासनातर्फे करण्यात आली. त्याच्यामध्ये आपण लगेच जनावर जी आजारी आढळून आली ती आयसोलेशन केली आणि आयसोलेशन करून पशुपालकांना आपण सांगितलं की याला इतर निरोगी जनावरांपासून वेगळं करावं. आणि आपली जी पशुसंवर्धनची टीम आहे त्यावेळेस जे आधी आपण व्हॅक्सिनचा जो ड्राईव्ह घेतलेला होता, जवळपास आपलं 90% व्हॅक्सिनेशन आपलं झाला होता. त्यानंतर जे काही जनावर सुटलेली असतात, जनावर जेव्हा बाहेर जातात काही सुटतात, तर त्या जनावरांचं त्या प्रत्येक खेडेनिहाय जाऊन प्रत्येक टीम ॲट प्रेझेंट व्हॅक्सिनेशनचा ड्राईव्ह करत आहे, म्हणजे निरोगी जनावरांना व्हॅक्सिनेशन करतोय आपण. पण ॲट the same time जी आजारी जनावर आहे, आजच्या जर परिस्थितीचा विचार केला तर सध्या आपले 61 गावामध्ये स्पोरॅडिक केसेस आढळून आलेले आहे आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये. तर त्यामध्ये इन्फेक्टेड केसेस जे आहेत ते 406 आहे टोटल आणि 175 केसेस त्यामधून रिकव्हर पण झालेले आहे. आणि आज रोजी 219 केसेस जे आहे त्या वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत, परंतु त्या माइल्ड केसेसमध्ये आहे. आपण फोकस याच्यामध्ये एक करतो की सद्यस्थितीमध्ये की उरलेले जे जनावर त्याला निरोगी जनावरांना उपचार म्हणजे व्हॅक्सिनेशन कंप्लीट करणे आणि दुसरं ॲट the same time आपली जी टीम आहे पशुसंवर्धन विभागाची ती आजारी जनावरांना दररोज त्याचा डेली ट्रीटमेंट आणि त्याचा फॉलोअप करणे. आपल्या जनावरांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, इम्युनिटी वाढवण्यासाठी त्याचा मॅनेजमेंट, त्याचा आहार व्यवस्थापन तेवढंच महत्वाचं आहे. त्याला चांगला हिरवा चारा, पौष्टिक आहार त्याला द्यायला पाहिजे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे रोगप्रसार जो होतो या आजाराचा, तो एक गोचीड, गोमाश्या, माश्या, डास, मच्छर हे चावल्यामुळे होतो. आणि एका इन्फेक्टेड ॲनिमलला चावा घेतल्यानंतर तेच माशी जर एखाद्या निरोगी जनावराला चावा घेतला गोठ्यामध्ये तर हा नॅचरली हा आजार पसरतो. म्हणून याच्यामध्ये मी आपल्या माध्यमातून पशुपालक बांधवांना एक आवाहन करतो की आपले जे गोठे आहे ते गोठे स्वच्छ ठेवावे, जेणेकरून या आजाराचा रोगप्रसार होणार नाही. आणि दुसरं मला एक याच्यामध्ये एक अजून सांगायचं आहे की जर एखाद्या जनावर मृत पावल्यास त्याच्यामध्ये महत्वाचा भाग असा आहे की 8 फूट खड्डा खोल खोदून ग्रामपंचायत मार्फत तिथे पशुपालकाच्या मदतीने त्याची शास्त्रोक्त विल्हेवाट लावावी आणि त्याच्यावर चुना टाकून त्याला पुरून घ्यावे, असे एक त्यांना आपल्याला विनंती करण्यात.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी AGROWORLD या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.